नमस्कार आजी, मला सांगा आपलं नाव काय?
अनुराधा शामराव हवालदार.
बरं, तुम्ही इथे किती वर्ष झाला आहात?
11 वर्ष.
अच्छा, सांगा. आणि आता दिवाळी हा सण म्हणजे अगदी आनंद, उत्साह सगळं असतो.
हो. हं, हो.
मग आता कुटुंबापासून तुम्ही लांब राहता इतकी वर्ष झालं, मग तुम्हाला वृद्धाश्रमातली दिवाळी आणि आपल्या घरची दिवाळी यातला काय फरक जाणवतो?
हं, हं. मला कुटुंबातनं वेगळं राहते असं वाटतच नाही.
बरं.
आम्ही ह्या 55-60 लोकांच्या कुटुंबातच आहे.
बरं.
आहे मला मुलगा आहे, मुलगी आहे, मुलगी इथंच आहे, येतात.
हं, हं,
उलट दिवाळीला मुलगा इथंच येतो.
हं.
ते इथंच भाऊबीज करतात.
बरं.
इथं आम्ही सगळे भाऊ बहिणीच की सगळे इथं आहोत आम्ही.
बरं, बरं.
अगदी पणत्या वगैरे खूप लावतो, फटाके वाजवतो.
हं, हं, हं.
बाहेरचे मुलं वगैरे हौशी कोरगावकरांचे वगैरे येतात.
हं, हं.
सगळे छान करतो आम्ही.
हं, हं, हं.
कोजागिरी म्हणा, दिवे सगळीकडे लावून.
बरं.
या मुली गणपतीचे उत्सव, गौरी गणपती नवरात्र सर्व म्हणजे सर्व 12 महिने 12 सण.
हं. बरं, बरं.
आणि नवीन कपडे वगैरे घेतात.
बरं.
मग ते काय ड्रेस, पुरुषांना ड्रेस, बायकांना साडी वगैरे, जसं असेल तसं.
अच्छा, म्हणजे अगदी घरातल्या घरचे.
अगदी फराळ सगळे करतात. आता कालपासूनच दळायला सुरुवात झाली. इथं आमची गिरणी आहे.
बरं. तुम्ही मदत करता का पदार्थ करताना?
नाही, आत्ता नाही.
नाही का?
मला पायाचा जरा प्रॉब्लेम असला, उभी राहता येत नाही.
बरं. बरं.
उगाच गप्पा मारत बसते, <laughs> पण मदत काय करत नाही.
बरं, बरं. बरं, बरं.
त्या मुली हुशार आहेत आमच्या.
हं.
5-6 जणी अगदी संसार करणारेच आहेत.
बरं.
चांगले करतात फराळ वगैरे सगळे, सगळे सण वार भाऊबीज सगळेच करतो आम्ही.
हं. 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 बरं.
कार्तिकी पौर्णिमा तरी इतकं छान करतात, अगदी सगळीकडे दिवे लावून वगैरे छान करतात.
हं. हं. बरं. बरं, मला सांगा तुम्हाला दिवाळीत आवडणारा पदार्थ तुमचा?
माझी चकली आहे.
चकली फार आवडते तुम्हाला, म्हणजे तिखट.
<laughs> तिखटच, कारण 12 महिने आमच्याकडे गोड काहीतरी काहीतरी रोजच असते.
बरं. हां.
मग आता गुलाबजामपासून सगळं सगळं गोड गोड असतंच. म्हटलं दिवाळीत तरी जरासा गोड तिखट <laughs> खाऊया.
तिखट. तिखट. अच्छा.
इथे एकत्र कुटुंबातच आहे मी.
हं.
तसं मी वेगळी आहे असं वाटत नाही, कारण मी माझ्या स्वतःच्या इच्छेने संमतीनेच, मुलांच्या संमतीने तिथं आलेले.
हं. बरं.
तिसऱ्या मजल्यावर आमचं घर असल्यामुळे तिथं मुंबईत मला पायरी चढायचं नाही आहे, चढणं उतरणं त्रासाचं आहे आणि दिवसभर एकटी राहावं लागतं.
हं. हां, बरं. हं.
मुलं सगळं मुंबईत मी कोकण भुवनला राहते, कोकण भुवनला आमचं घर आहे.
हं.
मुंबईत तो जाऊन येऊन करतो म्हणजे रात्री 11 वाजताच येतो मुंबईहून यायचं म्हणजे.
बरं. हं.
मग एक दिवसभर एकटेपणाचा जरा त्रास व्हायला लागला, त्याच्याने ब्लड प्रेशर सारखे वाढायचं वगैरे.
हं. हं.
मुलाला पण काळजी वाटायला लागलं. मुलांना समजून सांगितले संमतीने, मला पेन्शन असल्यामुळे व्यवस्थित मी
अच्छा. म्हणजे तुम्ही नोकरी करत होता आधी?
करत नव्हते. माझे मिस्टर प्लॅनिंग डिपार्टमेंटला कमिशनर होते.
बरं.
त्यामुळे मला फॅमिली पेन्शन पण आहे. लागलं तर मुलाला मागितलं तर नाही म्हणणार नाही, तो चांगल्या सर्व्हिसला आहे.
हं.
भाषा अधिकारी म्हणून डायरेक्ट सिलेक्ट आहे तो MPSCकडनं.
बरं. बरं, बरं, बरं.
मग तो येतो जातो, मुलं वगैरे येतात, त्यामुळेच.
हं.
<laughs> अगदी 11 वर्ष मी आहे म्हटल्यावर.
एकंदरीत तुम्ही इथं मजेत आहात. हो, हो. नक्कीच.
आता पूर्वी जात होते कसं तरी, पण आता ठाण्याला ब्रिज चढणं उतरणं मला फार त्रास आहे.
हं.
ठाण्याला उतरून मला कोकण भुवनला जायला पाहिजे ना, ते ब्रिज चढणं उतरणं त्रास व्हायला लागले.
बरोबर.
मग मुलाला सुद्धा त्रासच घेऊ मला न्यायचं आणायचं म्हणजे उन्हात किंवा 2-2 महिने तसं सेकंड सॅटर्डे फोर्थ सॅटर्डेचं सुट्टी बघून हे करून येतो.
हं. मग तो कधी येतो भेटायला तुम्हाला इकडे? बरं, बरं.
मागच्या वर्षी दिवाळीला 5-6 दिवस इथंच होता.
बरं. म्हणजे तो इकडेच राहायला आला.
हो येतो, इथं राहतो सुद्धा 4-4 दिवस.
बरं.
आता मध्ये ऑगस्टमध्ये आला आता.
बरं.
आता बघू पुढच्या महिन्यात रजा मिळण्यावर आहे, रिझर्वेशन मिळण्यावर आहे.